सर्व सद्भक्तांना खूप खूप आशीर्वाद. सहा मार्च ते तेरा मार्च ज्या वेळीची आपण वाट बघत होतो आणि गेल्या दोन वर्षापासून आपण शिवमहापुराण कथा ही करायची म्हणून वाट बघत होतो, त्या खूप मोठा योग, खूप पर्वणी काळ आजचा दिवस उगवलेला आहे. आजच्या दिवशी ही सकाळी यज्ञाची सुरुवात झाली, त्याच्यानंतर संतांची हत्तीवर बसून मिरवणूक झाली, त्याच्यानंतर कथेला सुरुवात झाली. हा योग रात्रंदिवस आम्हाला एवढी अशी आतुरतेने वाट बघत होतो आम्ही की आज आज शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली. पण तुम्ही सर्व सद्भक्त या शिवमहापुराण कथेसाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन या शिवमहापुराण कथा ऐकून आपलं जीवन धन्य धन्य करून का तर हे पर्वणीचा काळ आहे, होळीचा काळ आहे, पुढे येणारा चैत्र मास आहे येणारा पुन्हा पाडव्यापासून, आता याच महिन्यात पुन्हा अमावस्यापासून पाडवा. या पर्व काळामध्ये जे काही साधू संत इथं आलेले आहेत, अयोध्या, वृंदावन, जगन्नाथपुरी, काशी, उत्तर काशी, द्वारका, गिरनार, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, त्याच्यानंतर अनेक महाराष्ट्रातील संत, पंचक्रोशील संत, आणखी त्याच्यानंतर काय गाणगापूर आणि या सर्वांच्या सानिध्यामध्ये तुम्हा सर्वांना कथा ऐकण्यात येणार. आजची कथा फार सुंदर, महाराजांनी खूप सुंदर तुम्हाला शिवपुराण कथा सांगत आज कसं वागावं, कसं राहावं आणि काय केलं पाहिजे, शिवपुराण ऐकल्यानंतर काय होते, सर्व जनतेला, सद्भक्तांना महाराजांनी व्यासपीठावर व्यास महाराजजी भारतातील खूप मोठे विद्वान आहेत, त्यागी महात्मा आहेत, अशा महापुरुषापासून आपण कथा ऐकणं आणि ते बी संतांच्या सानिध्यामध्ये. हे त्रिवेणी संगम आहे, दत्तयाग यज्ञ एकशे आठ कुंडी, त्यानंतर शिवमहापुराण कथा आणि संत संत संतांच्या सानिध्यामध्ये अशा पवित्र स्थळी आपण कथा ऐकत आहात. सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने त्या शिवमहापुराण कथेला येऊन आपलं जीवन धन्य करून घेणे. आजच्या या शिवमहापुराण कथेमध्ये अनेक भक्त, आम्हाला वाटत होतं की हे सभा मंडप एवढं जे केलंय आपण तीनशे बाय पाचशेचा मंडप भरणार नाही असं लोकांना वाटत होतं, पण आमच्या सद्गुरूची कृपा, आमचा गुरुदेवावर विश्वास, दत्तप्रभूवर विश्वास की हा मंडप कमी पडते आणि तसंच झालं, तसाच योग आला. खूपच मोठं शिवपुराण म्हणजे हे सर्वसामान्य <coughs> साक्षात दत्त महाराज हे सर्व करू लागले. आम्ही निमित्ताचे मालक आहोत, म्हणून तुम्ही सुद्धा हा दैवी कार्यक्रम आहे, या दैवी कार्यक्रम दत्तप्रभूचा हस्तक्षेप आहे या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाचा आवश्यक एवढा मोठ्या प्रमाणात तुम्हाला साधू संतांचं दर्शन होणार आणि शिव महापुराण कथा ऐकणार ऐकायला येणार आहे. तेव्हा सर्वांना जास्तीत जास्त कथा ऐका यावं, आपण धर्माचं आचरण करा. आपण ज्या सनातन हिंदू धर्म जन्माला आलो त्या हिंदू धर्माची पताका, हिंदू धर्माचे संस्कार तुम्ही बाळ गोपाळा करतील या भावनेतून हा कार्यक्रम आहे.
सर्वांनी या सनातन हिंदू धर्माच्या कार्यक्रम सर्वांनी आपण सहभागी व्हा. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, सर्वांनी तरुणांनी जास्तीत जास्त भाग होऊन शिवचरित्र ऐकायला पाहिजे, शिवजयंती सुद्धा तशी साजरी करायला पाहिजे आणि शिवपुराण सुद्धा ऐकायला पाहिजे.
आपल्या सोहळ्याच्या माध्यमातून प्लास्टिक मोहीम देखील या ठिकाणी राबवण्यात येते.
शंभर आम्ही जमतात तेवढं कोशिश करालो. प्लास्टिक या कार्यक्रमा एवढ्या मोठ्या कार्यक्रमात लाखांना संख्या आहे. आज पहिल्या दिवशी एवढं मोठं की मस्त ते तीनशे बाय पाचशेचा मंडप करून खूप पब्लिक बाजू आजूबाजूला बसवत होते. या एवढ्या प्रसंगामध्ये एवढ्या जनतेमध्ये आम्ही प्लास्टिक मुक्त कार्यक्रम ठेवला आहे. जम जमते तेवढं शंभर टक्के करायचा प्रयत्न, पण जनतेने सुद्धा तेवढं सहकार्य करावं. प्लास्टिक घेऊन येऊ नये, प्लास्टिकमध्ये कोणते हार आणू नये, प्लास्टिकमध्ये हार आणू नये, प्लास्टिकचे कोणते गिलास आणू नये. आम्ही सुद्धा प्ला जेवणासाठी एक लाख रुपये रोज जेवते अशी व्यवस्था केली आहे, पण त्याच्यामध्ये कुठेही बी स्टीलचे गिलास, चहा प्यायला सुद्धा स्टीलचे गिलास, सर्वीकडे स्टीलचं वापरलेलं आहे. आणि फायबरचे काही वाट्या, फायबरचे काही ताटं, काही स्टीलचे, अशा तऱ्हेने आम्ही प्लास्टिक मुक्तचा नियोजन केलेलं आहे. आमची जी समिती आहे त्या समितीनुसार तसं सांगितलेलं आहे. किंवा तिथं कुठलंही दुकान लागणार आहे, नारळ नाही, बेलफूल नाही, कुठं नाही, जेणेकरून कुठेही कोणालाही त्रास होईल असा कार्यक्रम आहे. त्यामध्ये सर्वांनी योगदान चांगलं आहे. कोणी नारळ फोडू नये, कोणी प्रसाद. महिलांना एक विशेष सूचना आमची, मंदिरामध्ये जिथं काही दत्त महाराजांच्या पादुका ठेवल्या त्या पादुकावर कोणी हळद कुंकू वाहू नये, कुठं साखर ठेवू नये, नारळ फोडू नये, ध्वजस्तंभावर कोणी साखर ठेवू नये, नारळ ठेवू नये, हे बी सर्वांनी का तर स्वच्छता असली पाहिजे. अंतर्बाह्य स्वच्छ असलं तर सर्व काही स्वच्छ राहते. पण तुम्ही सर्वांनी ही प्लास्टिक मुक्त आणि जी दुकानं लागत होते ते दुकानं तुमचे बर्फीचे, नारळाचे फुगे, आगास पाळणे, याच्यामुळे ट्रॅफिकला त्रास होत होता. आणि म्हणून आमच्यात आता आज अनुभव असा आला की ट्रॅफिकला त्रास, पोलीस यंत्रणा सुद्धा खूप चांगल्या तऱ्हेने सहकार्य करत आहे. सर्व गव्हर्नमेंटचे अधिकारी, विद्युत असो, दवाखाना असो, सर्व विद्युत, सर्व गव्हर्नमेंट अधिकारी, एस पी साहेब असो, कलेक्टर साहेब असो, खूप जातीने आमचे खासदार साहेब असो, आमदार साहेब आजी असो, हे विचारे सुद्धा खूप लक्ष ठेवून आहेत आणि सगळ्याच्या सहयोगातून कार्यक्रम होत आहे. कारण राजकीय राज राज असणं सुद्धा आवश्यक आहे. आमचे अशोकरावजीनं एकदा आम्ही त्यांना कल्पना केली आणि त्यांनी सगळी यंत्रणा सर्व चांगलं आहे. नागेश पाटील खासदार आहेत, यांचंही लक्ष खूप आहे. माधवराव जळगावकर, सुभाषराव वानखेडे, बाबूराव कवळीकर आमदार, याच्यामुळे यांच्या सहयोगामुळे खूप कार्यक्रम चांगला होता. म्हणून सर्व जनतेला आव्हान करून सांगतो, आम्ही कुठलंही प्लास्टिक वापरू नये आणि जिथं कुठं पडलेलं असेल प्लास्टिक ते सुद्धा तुम्ही उचलून खिशात घेऊन त्याला कुठेतरी बाजूला नेऊन त्याला काडी लावून फेकायला पाहिजे, जेणेकरून कोण्या जनावरांना खाण्यात येईल. कार्यक्रमासाठी त्या राजकीय लोक सुद्धा याच्यामध्ये अनेक मंत्री सुद्धा येणार आहेत. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे हे हे सुद्धा नऊ तारखेला त्यांची फिक्स झाली तारीख झाली आहे, हे सुद्धा येणार आहेत. फडणवीस सुद्धा येणार आहेत. तसंच या म्हणजे उत्तर प्रदेश या कार्यक्रमासाठी योगी आदित्यनाथ सुद्धा येणार आहेत, त्यांच्या तशाही सूचना मिळाल्या. आता त्याच्यानंतर अनेक काही साधू संत याच्यामध्ये अजून सुद्धा येणार आहेत.
बाग- बागेश्वर धाम यांचं नाव येते.
हो, बागेश्वर धामच्या महाराज सुद्धा येणार आहेत, हे बी सुद्धा आहे.
तारीख निश्चित झाल्या नव्याण्णव टक्के त्यांचा एक बिहारमध्ये कार्यक्रम चालू आहे. दहा तारखेला त्यांचा कार्यक्रम चालू आहे. अकरा किंवा बारा एवढ्यामध्ये येऊ शकतात.